अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे संक्रांत, चौदा जानेवारी. तर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी ते सुगड पुजणं सग सुगड पुजणार आहे. तर इथे मी एक कापड, एक टेबल हंत ठेवला आहे, त्याच्यावरती मी कापड ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं फुलांचं डेकोरेशन करते. सफे पिवळी फुले, लाल फुले झेंडूचे. त्यानंतर त्याच्यावरती मी सुगड ठेवणार आहे. अशा प्रकारे पाच सुगड मी ठेवून घेते आणि त्या सुगडांना हळद कुंकू नाही, सॉरी, त्याच्यामध्ये मी हे गव्हाच्या ओंब्या आहेत त्या टाकून दिले आहेत. त्यानंतर हरभरे प्रत्येकामध्ये एक एक ठेवलं आहे. त्यानंतर बोरं घेतले, बोरं आपण सर्वांमध्ये ठेवून देऊ. मग गाजर नाही, विड्याचं पान ठेवलं आहे, विड्याचं पान ठेवूया. पण गाजर ठेवू, गाजर एक एक सर्वांमध्ये टाकून देऊ. सगळ्यांमध्ये गाजर टाकले. आता हे ऊसाची वरची साल काढून ते प्रत्येकामध्ये एक एक ठेवून घेऊ. इकडे आपण समई लावून घेऊ, समई, उदबत्ती. इथे पानाचा विडा ठेवलेला आहे. त्यानंतर हे सफेद तिळगुळ प्रत्येकामध्ये ठेवून देऊ. आधी आपण हे सर्व भरून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये तिळगुळाचा, जे तिळगुळाचे लाडू असतात तर ते मी बारीक तीळ आणि गूळ एकत्र करून बारीक केलेलं आहे, तर ते मी त्याच्यात ठेव टाकून देते, ठेवून देते. उदबत्ती निरंजन लावून घेतले, पानाचा विडा ठेवला आहे, म्हणजे गणपती म्हणून, दक्षिणा म्हणून. त्यानंतर सर्व बोळक्यांना हळद कुंकू लावून घेऊ.
हळद कुंकू लावून झाल्यानंतर फुले अर्पण करू. धूप दीप उदबत्ती ओवाळून आरती ओवाळून घेऊ. वळक्यामध्येही हळदी कुंकू अर्पण केले. सुगड सुगड अशा प्रकारे सुगड पूजा करून झाली आणि मी ही संध्याकाळपर्यंत ठेवणार आहे आणि रात्री मी उचलून घेणार, कारण करीच्या दिवशी उचलत नसतात सुगडं, म्हणून मी आजच उचलून घेणार आहे. तर कशी झाली माझी सुगड पूजा सर्वांनी सांगा, रिप्लाय द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.